नमस्कार मंडळी, कशा आहात? तर माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मंडळी, आज आम्ही जाणार आहोत बाहेर, कारण की आज आहे त्रिशाच्या पप्पाचा हॉलिडे. तर त्रिश आणि मी इथे तयार झालेलो आहोत. त्रिशाचे पप्पा आणि त्रिशासुद्धा आता इथे तयार होते. तर चला तर मंडळी, जाऊयात का बाहेर फिरायला? तर आज आहे स्वातंत्र्य दिवस म्हणजेच 15 ऑगस्ट. तर सर्वप्रथम तुम्हा सर्वांना 15 ऑगस्टच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आता येणार आहे रक्षाबंधन, तर त्यासाठी मी बघते आहे माझ्या बाळासाठी राख्या, कारण की त्रिशचा हा पहिलाच सण आहे, पहिलीच त्याची रक्षाबंधन आहे. तर म्हणून मी इथे राख्या बघते, पण मला पाहिजे तशा राख्या भेटत नाही आहेत. तर इथे जे आहे ते राख्या मला काही एवढ्या खास वाटत नाही आहेत, त्यासाठी मी त्या नाही घेते. तर इथे तुम्ही बघू शकता, स्वातंत्र्य दिनाची खूप छान अशी इथे रॅली निघालेली आहे आणि त्यात लागलेली आहे त्रिशाला भूक, कारण सकाळी ट्युशन असल्यामुळे तिने काही पोटभर असा नाश्ता केलेला नाही आहे, म्हणून तिला खूप भूक लागलेली आहे. खूप छान अशी मोठी रॅली निघालेली आहे. तर त्रिशाला लागली आहे खूप भूक, म्हणून आम्ही जातोय आता काहीतरी खाण्यासाठी. तर त्रिशाला घेतलेलं आहे आम्ही इथे व्हेज मंचुरियन. आणि त्रिशाला ते खूप आवडलेले आहे, कारण की त्रिशाचे फेवरेट आहेत व्हेज मंचुरियन. आणि मी सुद्धा त्यातले एक टेस्ट करते, कारण की मला पण खूप आवडतात आणि हे एकदम गरम गरम आहे, त्यासाठी याचा सुगंध खूप छान असा सुटलेला आहे. तर ते खूप खावंसं मन करते मला पण, त्यासाठी मी जे आहे ते एक टेस्ट करते. आणि त्याचबरोबर शेजवान चटणी भेटली तर ते आणखीनच जास्त टेस्टी लागतं. तर त्रिशलासुद्धा ते खायचं मन होते आम्हाला बघून, तो सुद्धा आमच्याकडे बघतोय मंचुरियन खाताना. तर आम्हाला झालेलं आहे इथे श्री गणेशाचं छान असं दर्शन. तुम्ही पाहू शकता मंडळी, खूप सुंदर सुंदर अशा श्री गणेशाच्या मूर्त्या आहेत इथे. आता लवकरच जे आहे ते गणपती बाप्पा आपल्या भेटीसाठी येणार आहेत. तर लवकरच जे आहे तो गणेश चतुर्थीचा सण आता येणार आहे. तर कुणाकुणाच्या घरी गणपती बसतात मंडळी, मला नक्की कमेंट्समध्ये सांगा.
तर तुम्ही इथे बघू शकता, गणपती बाप्पाची खूप छान अशी मूर्ती आहे. इथे गणपती बाप्पा केक घेऊन बसलेले आहेत आणि बाल गणेशाच्या सुद्धा खूप सुंदर सुंदर मूर्ती आहेत इथे. तर गणपती येण्याआधीच आम्हाला गणपती बाप्पाने इथे दर्शन दिलेलं आहे आणि खूप सुंदर मूर्त्या आहेत, तुम्ही बघू शकता. बाल गणेशाच्या सुद्धा तितक्याच सुंदर मूर्ती आहेत मंडळी. आणि आता आम्ही जाणार आहोत महत्त्वाच्या कामासाठी. तर आम्ही आलेलो आहे तिथे त्रिशचे कान टोचण्यासाठी, पण आम्हाला जे आहे ते आता कॅन्सल करायला लागणार आहे, कारण 2 दिवसांनी रक्षाबंधन आहे मंडळी आणि कान टोचल्यानंतर त्याला भरपूर त्रास होणार आहे, त्यासाठी आम्ही ते कॅन्सल केले. तर रक्षाबंधन झाल्यानंतरच त्याचे कान आता आम्हाला टोचायला लागणार. मेन कामासाठी आलो होतो ते काम तर काही झालंच नाही, तर हरकत नाही मंडळी. तर मी आता इथे त्रिशसाठी घेते आहे खेळणी. तर इथे सुद्धा राखी आहेत, पण मला पाहिजे तशी राखी भेटतच नाही आहे, तर हरकत नाही. तर मी त्रिशसाठी घेतलेला आहे बॉल. आणि आता आलेलो आहेत आम्ही पुन्हा घरी. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले मंडळी, नक्कीच मला कमेंट करा, मेसेज करा आणि नवीन असतं तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर माझ्या चॅनल तुम्ही बघत राहा. बाय.